सेनगाव तालुक्यातील हानगदरी या ठिकाणी 2 दिवसीय जंगी शंकरपटाचे आयोजन करण्यात आले असून शंकरपटाचे उद्घाटन दिनांक 23 सप्टेंबर रोजी मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले आहे. तसेच आज विजेत्या बैलजोड्यांना भव्य बक्षीस वितरण मान्यवरांच्या हस्ते देण्यात येणार असून या शंकरपटाचे भव्य उद्घाटन करण्यात आले. यावेळी मान्यवर, ज्येष्ठ नागरिक, सामाजिक कार्यकर्ते, राजकीय पदाधिकारी व गावकरी मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर शंकरपटाचा थरार बघण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली आहे.
हनुमंतरायाच्या कृपा आशीर्वादाने आणि श्री गणेशाच्या कृपा आशीर्वादाने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी, यावर्षी दुसरं वर्ष आहे, या हनगदरीमध्ये भव्य दिव्य शंकरपट ठेवलेले आहेत. या पटाचे आयोजक आमच्या गावचे सर्वांचे लाडके, आमचे शिवसेना तालुका प्रमुख, सर्कल प्रमुख पुसेगाव श्री रामरावजी शामरावजी शिरामे पाटील या भव्य शंकरपटाचे आयोजक आहेत. त्या भव्य शंकरपटानिमित्त आज जमलेली प्रमुख पाहुणे मंडळी, श्री सीतारामजी जवळे मामा यांनी या पटाकरता प्रथम बक्षीस दिलेले आहे 21,000 रुपये. राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेश उपाध्यक्ष तसेच गजाननराव पोहकर, माजी पंचायत समिती सभापती, द्वितीय पारितोषिक यांना दिलेले 18,000 रुपये. तसेच परमेश्वर पोले, सरपंच आडोळ, बाबाराव शिंदे, पंचायत समिती सदस्य, सरपंच खिलार, कांताराव पवार, ग्रामपंचायत सदस्य वरुड, अर्जुन फटांगळे, माजी सरपंच पुसेगाव, कडूजी पवार, सामाजिक कार्यकर्ते वरुड, तसेच बाबाराव देशमुख, रोजगार सेवक पुसेगाव, बबन मस्के, रोजगार सेवक आडोळ, पैलवान सूरज वाघमोडे माळशिरस, भारत दहीभाते इलेक्ट्रॉनिक, राहुल खिलारे सर, सावित्रीबाई फुले विद्यालय आडोळ, नारायण पाटील आडोळ या सर्वांच्या हस्ते या भव्य शंकरपटाचं उद्घाटन झालेलं आहे. तरी 23/9/2024 व 24/9/2024 भव्य दिव्य 2 दिवसीय शंकरपट ठेवले, तरी सर्वांनी या पटाचा अवश्य लाभ घ्यावा.
ओके.